ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मधील उपोषणाला यश, खासदार धैर्यशील माने यांची भूमिका महत्त्वाची, वॉल कंपाऊंडचे काम थांबले. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील डीकेटी संस्थेने सार्वजनिक क्रीडांगणासाठी वापरण्यात आलेल्या जागेभोवती बंदिस्त संरक्षक भिंत बांधकाम सुरू असल्याने ते बांधकाम त्वरित बंद करावे, गायरानमधील क्रीडांगणासाठी असलेली दहा एकर जागा ग्रामपंचायतीने ताब्यात घ्यावी, गायरानची सरकारी मोजणी करावी यासह अन्य मागण्यांकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे विकास गायकवाड व दादासो सुतार हे मंगळवार दिनांक तेरा फेब्रुवारीपासून तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आमरण उपोषणास बसलेले होते. बुधवारी माजी खासदार राजू शेट्टी यांनी उपोषणस्थळी भेट देत उपोषणाला पाठिंबा दिला. सदर उपोषणाला वाढता पाठिंबा मिळत होता. गुरुवारी सकाळी दहा वाजता खासदार धैर्यशील माने यांनी उपोषणस्थळी भेट घेत सदर उपोषणाबाबतची माहिती घेतली.
यावेळी खासदार यांनी उपोषणाची दखल घेत तात्काळ दूरध्वनीवरून प्रशासनातील संबंधित अधिकारी यांना सूचना केल्या. त्यानंतर अवघ्या एका तासात अप्पर तहसीलदार मनोज कुमार एतवडे, मंडल अधिकारी राजू बावणे हे उपोषणकर्ते यांच्याशी चर्चा विनिमय करण्यासाठी उपोषणस्थळी आले. सुमारे एक तास सुरू असलेल्या या चर्चेत फक्त एकच विषय जोर धरू लागला होता, तो म्हणजे डीकेटी संस्थेचे क्रीडांगणावर सुरू असलेलं बंदिस्त संरक्षण भिंतीचं काम कायदेशीर की बेकायदेशीर आहे याबाबत खुलासा करणे. यावेळी अपर तहसीलदार मनोज कुमार एतवडे यांनी वरिष्ठांशी चर्चा करून क्रीडांगणावर सुरू असलेलं सदरचं बंदिस्त संरक्षण भिंतीचे काम थांबवण्याची तोंडी सूचना दिली. तसेच प्रहार जनशक्तीचे उपोषणकर्ते, ग्रामपंचायत प्रशासन तसेच प्रशासकीय अधिकारी यांची एकवीस फेब्रुवारीच्या दरम्यान मीटिंग घेऊन होणाऱ्या प्रशासकीय बैठकीत याबाबत योग्य तो पुढील निर्णय घेतला जाईल असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सदरच्या आश्वासनानंतर मंडल अधिकारी राजू बावणे, शहापूर पोलीस स्टेशनचे पी एस I Narendra Patil, गोपनीय अधिकारी शशिकांत ढोणे यांच्या हस्ते उपोषणकर्ते विकास गायकवाड व दादासो सुतार यांना सरबत देऊन त्यांचं उपोषण सोडलं. यावेळी प्रमोद परीट, सुनील शिंदे, रणजित पवार, जयप्रकाश भगत, सचिन पवार, रमेश नर्मदे, समाधान हेगडकर, प्रवीण पाटील, पिंटू दाते, चंद्रकांत तांबवे, नितीन खोजरे, सूरज कोळी, अण्णासो हिंगमिरे, भाऊसो चौगुले, दीपक पोवार, जीवन माने, धनपाल चौगुले, मल्लाप्पा पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रहार जनशक्तीचे उपोषणकर्ते तारदाळ ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांची जोपर्यंत बैठक होऊन पुढील निर्णय होत नाही तोपर्यंत डीकेटी संस्थेने सुरू केलेलं बंदिस्त संरक्षण भिंतीचं काम होऊ देणार नाही, ही जबाबदारी शहापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी घेतली. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.